डिझेल गाड्यांचे नकली DEF पकडले. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटलांची धडाकेबाज कारवाई. 3.5 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त, तर शिरपूरच्या तिघांना बेड्या. डिझेल गाड्यांमध्ये इंधन म्हणून वापरात असलेले DEF रसायनाचा बनावट साठ्याची वाहतूक करणाऱ्या दोघांना त्यांच्या म्होरक्यासह धुळे तालुका पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. वाहनासह सुमारे 3,60,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत बिलाडी शिवारात बिलाडी धुळे रस्त्यावर धावणाऱ्या MH 04 GC 8387 क्रमांकाच्या महिंद्रा पिक गाडीला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पकडले. गाडीमध्ये टाटा DEF नावाच्या 50 बकेटनंतर गल्फ नावाच्या 11 बकेट आणि आयसर मॉडल्स मॅक्स नावाचे लेबल असलेले 40 बकेट आढळून आल्या होत्या. हा माल बनावट असल्याची पक्की खबर तालुका पोलिसांना असल्याने PSI अभिषेक पाटील यांनी टाटा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून मालाची तपासणी करण्यास सांगितले होते. त्यानुसार कंपनीचे तपास अधिकारी कृष्णा देवीदास कनोजिया यांनी धुळे तालुका पोलीस ठाण्यात येऊन या बकेटची तपासणी केली असता मूळ कंपनीचे बकेट त्या मिळत्या जुळत्या असून या बकेटमधील रसायने नकली व बनावट असल्याने त्यांनी स्पष्ट केले. या प्रकरणातील मुख्य आरोपी योगेश धनगर, राहणार गडताड, तालुका धुळे, याने कंपनीच्या कॉपीराईटचा भंग केला, तसेच बनावट माल उत्पादित करून कंपनीचे आर्थिक नुकसान केले. या प्रकरणी योगेश धनगर याच्यासह मालाची वाहतूक करणारे भूपेश पोपट धनगर, वय 25, राहणार असली, तालुका शिरपूर, प्रवीण राजू मालवे, वय 25, राहणार कळमसरे, तालुका शिरपूर यांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याविरुद्ध कॉपीराईटचे उल्लंघन यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, DYSP Sanjay Bhabade यांच्या मार्गदर्शनावरून तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस कॉन्स्टेबल राकेश मोरे, कुणाल शिंगाणे, रवींद्र सोनवणे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली.